नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, PM किसान योजनेचा सतरावा हप्ता कधी मिळणार, तसेच तुम्हाला जर अगोदरचाही हप्ता जमा झालेला नसेल तर तुम्हाला हे पुढील तीन कामे करावे लागणार आहे. तर तुम्हाला कोणती कामे करावी लागणार आहे व तसेच सतरावा हप्ता हा कधी मिळणार आहे व ही PM किसान योजना चालू असणार आहे की बंद होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की PM किसान योजना ही बंद होणार आहे, परंतु PM किसान योजना ही लगट चालू राहणार आहे, कारण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ठीक नऊ तारखेला सहा वाजायला शपथविधी घेणार आहे. त्यामुळे PM किसान योजना ही चालू राहणार आहे. आणि जर तुम्हाला सतरा हप्त्याचा अगोदर म्हणजे सोळावा हप्ताही जमा झालेला नसेल तर तुम्हाला तुमची ई के वाय सी ही कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यांच्या कॅम्पद्वारे तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करून घ्या. त्यानंतर तुमचे लँड सीडिंग जर नो असेल तर तुम्हाला तुमच्या कृषी कार्यालयात जाऊन तुम्हाला तुमचे लँड सीडिंग हे यस करून घ्यायचे आहे. तुमचे सात बारा व तुमचे आधार कार्ड हे तुम्हाला त्यांच्याकडे जमा करायचे आहे. तुमची ती त्रुटी निघून जाईल. त्यानंतर तुमची जर आधार सीडिंग यस नसेल तर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला तुमचे आधार कार्ड हे लिंक करून घ्यायचे आहे. जर तुमचे बॅ बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक होत नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचे अकाउंट खोलून घ्यायचे आहे, कारण तिथे तुमचे एन पी सी आयला आधार हे लिंक होऊन जाईल आणि जे डी बी टी सिस्टमद्वारे पैसे येतात ते पैसे थेट तुमच्या बँक खात्यात हे जमा होऊन जाईल. तसेच सतरावा हप्ता हा जुलैच्या अखेरला येणार आहे, म्हणजेच चोवीस तारखेच्या नंतर हा सतरावा हप्ता हा जमा होणार आहे. तर तुम्ही सतरावा हप्ता येण्या अगोदर ह्या तुमच्या त्रुटी जर पूर्ण झालेल्या नसेल तर ह्या त्रुटी तुम्ही पूर्ण करून घ्या, म्हणजे जेणेकरून कोणताही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही. तर अशी महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका व आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.